नमस्कार मंडळी, आजच्या पुन्हा एकदा या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन सांगणार आहे या व्हिडिओमध्ये. तुम्ही कोंबडा बघू शकता, या कोंबड्याला जखम झालेली आहे मानेवर. तुम्ही नीट बघा, या कोंबड्याला जखम झालेली आहे. तर याचा आपण तीन ट्यूब आहेत अलग अलग प्रकारचे और त्यांचा कामही अलग आहे, ते आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि कोंबड्याला किंवा कोंबडीला पिल्लांना कोणता पण पक्षी चावला किंवा जखम झाली, कुत्र्याने चावला, मांजरीने चावला, घूस उंदराने चावला, तर तेच आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. रिकव्हरी कशी करायची कोंबड्याची, जखम पूर्ण कशी भरायची. तर गावरान आपल्या या गावरान कोंबड्याला कुत्रा चावले चावलेला आहे, तर काही टेन्शन नाही, आपण याच्यावर पूर्ण इलाज केलेला आहे. तुम्ही बघू शकता, आपण पहिले प्रॅक्टिकल केलेलं आहे, मगच तुम्हाला दाखवलेलं आहे. पूर्ण जखमी चांगल्या प्रकारे भरलेली आहे व आपली कोंबड्यांची ग्रोथ आणि क्वालिटी बघू शकता. हा बघा, लाल कोंबडा किती चांगला व क्वालिटी दिसते, त्याच्या केसांवरूनच त्याची चमक दिसते. तर चला मी तुम्हाला सांगतो, आपण या कोंबड्याला सर्वप्रथम त्या दिवशी कुत्र्याने चावलेला होता, त्याच दिवशी आपण याला सर्व कोंबड्या आहेत त्याच्यापासून आपण त्याला अलग केलेला होता, दुसऱ्या केजमध्ये किंवा पिंजऱ्यात ठेवलेला होता. तर सर्वप्रथम आपण त्याला पकडलेला व त्याचे पाय घट्ट बांधून ठेवलेले आणि त्याला झोपवलेलं, कारण की मानेवर जखम होती, तो मान हलवत होता आणि एक एकाने तोंड पकडून ठेवलेलं. आणि आपण जखम ती पुसायची आहे कोमट पाणी घेऊन, थोडा गरम पण कोमट पाणी घेऊन ती जखम पूर्ण पुसायची आहे. त्याच्यानंतर मी तुम्हाला ते तीन औषधं सांगणार आहे, ते औषधं लावल्यात तुमचा कोंबडा लवकर रिकवर होईल. पण त्याआधी कोंबड्याला प्रॉपर खाद्य त्याला लागेल, कारण की ती औषधं आहेत ती चांगली पण आहेत आणि आपण वापरू शकतो. ती अशी औषधं आणलेली होती आपण रिसर्च करून आणि जखम देखील बरी झालेली आहे. तर सर्वप्रथम पहिला औषध आहे आपला बॅटेडियम जखम, म्हणजे तो मलम आहे, तो बॅटाडियन नाव आहे त्याचा. त्याचा वापर म्हणजे जखम, त्या जखमेत जंतू झालेले असतील, कुठल्या पण प्राण्याने चावलेला असेल, त्याच्यात बॅक्टेरिया असतो, तो पूर्ण तो क्लीन करतो. तो एक मलम असतो, तो लावायचा कोमट पाण्याने, आधी गरम कोमट पाण्याने त्याला असं पुसायचं, साफ करून घ्यायचा किंवा डेटॉलनी पण करू शकता. त्याच्यानंतर तो मलम लावायचा, बॅट बॅटाडियन, तुम्हाला स्क्रीनवर फोटो पण दिसत असेल, तशा प्रकारे तुम्ही लावा. आणि दुसरा येतो हिमालया हिमप्रेन स्प्रे, हिमालया हिमपायरीन स्प्रे असतो तो, त्याच्याने वेदना कमी होते, कारण की आपण लागलं तर आपल्याला वेदना होते, तसेच गावरान कोंबड्यांना देखील होते, त्याच्याने त्याची वेदना म्हणजे दुखतो ना ते कमी होतो. आणि तिसरा आहे स्प्रे आपला कॅंडिड बी ऑटोबायोटिक मलम, याच्यासाठी फंगल आणि बॅक्टेरिया संसर्ग थांबवते, हो ती जखम वाढत जात नाही आणि लवकर ती जखम भरते. अशा प्रकारे तीन औषध आहेत, तुम्हाला स्क्रीनवर फोटो देत आहे, तुम्ही बघू शकता. तर अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आजची व्हिडिओ आवडली असेल नक्की कमेंट करून सांगा. आणि कोंबडा लगेच आम्ही एक महिन्यातच त्याला अलग केलेलं वापस आपल्या फार्ममध्ये आणलेलं आहे आणि क्वालिटी आणि कोंबडा आता पूर्ण फ्रेश झालेला आहे. तर आजची व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.